हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत अगदी हेल्दी असे चॉकलेट मोदक, पण without चॉकलेट. अतिशय टेस्टी आणि अगदी हेल्दी, बिलकुल गिल्ट फ्री तुम्ही हे मोदक खाऊ शकता. जनरली सगळेजण चॉकलेट मोदकमध्ये चॉकलेटचा वापर करतात किंवा बिस्किटांचा वापर करतात, परंतु इथे कुठल्याही प्रकारचा मैदा, बिस्किट, चॉकलेटचा वापर न करता अतिशय हेल्दी असे हे मोदक तयार केले आहे. इथे मी एका कढईमध्ये 2 चमचे इतकं साजूक तूप घालून घेतलं आहे. आता या तुपामध्ये साधारण 2 कप इतकं एका मेजरिंग कपाने मी ओट्स घेतले आहे. हे प्लेन ओट्स आहेत. ते छान आपण हलका कलर बदलेपर्यंत परतवून घेणार आहोत. ओट्स खाण्याचे भरपूर फायदे आहेत. ओट्समध्ये फायबर भरपूर प्रमाणात आहे. ओट्स अँटीऑक्सिडंट असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. त्याचप्रमाणे ओट्समध्ये भरपूर जीवनसत्वे आहे आणि वजन कमी करणारे लोक तर ओट्सचा वापर नेहमीच आपल्या आहारात करतात. आणि इथे हे मोदक ओट्सचे बनवलेले आहेत, त्यामुळे अगदी जे हेल्थ कॉन्शियस लोक आहेत तेही हे मोदक अगदी आनंदाने खाऊ शकतात, कुठलाही किंतु परंतु न घेता. त्याचप्रमाणे ओट्स कोलेस्ट्रॉलची पातळीही कमी करते. आता हा भाजून घेतलेला ओट्स आपण एका मिक्सिंग जारमध्ये घालून छान शक्य तितकी बारीक पावडर करून घेणार आहोत. अशा पद्धतीने अगदी बारीक असा आपल्याला हा ओट्स दळून घ्यायचा आहे. आता हा ओट्स आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. ओट्सचे सेवन हे हृदयविकाराचा धोकाही कमी करते आणि मधुमेहाच्या रुग्णांसाठीही ओट्सचं सेवन अत्यावश्यक आहे. अशा पद्धतीने आपण ही ओट्सची पावडर करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण 2 चमचे इतकी कोको पावडर घालून घेणार आहोत. ही प्लेन कोको पावडर आहे. आता कोको पावडर आणि ओट्स हे मिश्रण आपण छान आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि नंतर त्यामध्ये गोडव्यासाठी आपण इथे कंडेन्स मिल्कचा वापर करणार आहोत. कंडेन्स मिल्कऐवजी तुम्ही गुळाची पावडरही यात घालू शकता.
इथे मी कंडेन्स मिल्क वापरलेलं आहे, पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे 2 ते 3 चमचे इतकी गूळ पावडर किंवा किसून गूळही यात घालू शकता. आता यामध्ये मी 2 चमचे इतकं कंडेन्स मिल्क टाकणार आहे आणि त्यानंतर हळूहळू जसं आपल्याला बाइंडिंगला जेवढं दूध लागेल त्या पद्धतीने आपण रूम टेम्परेचरवरचं दूध यात घालून छान मळून घेणार आहोत. इथे मी जवळपास 1 कप इतका छोटा कप इतकं दूध घेतलेलं आहे. मी हे थोडं थोडं दूध करून यात घालून छान हे मळून घेणार आहेत. जसं जसं दूध लागेल तशा पद्धतीने तुम्ही दूध घालून हा कणकेचा गोळा छान मऊ असा करून घेणार आहोत, जेणेकरून त्याला बाइंडिंग चांगली येईल. मला इथे पूर्ण 1 कप इतकं दूध लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हा गोळा तयार झाला पाहिजे. अगदी कडकही नाही किंवा अगदीच मऊ असा नाही, अगदी कन्सिस्टन्सी अशा पद्धतीने या पिठाची हवी आहे आपल्याला. इथे मी स्टफिंगसाठी खजूर बारीक करून घेतलेली आहे, शक्य तितकी बारीक करून घ्यायची आहे खजूर, आणि यात ड्रायफ्रूट्स छान कुटून घातलेले आहे. यामध्ये काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड हे ड्रायफ्रूट्स आहेत. आता आपण मोदक तयार करायला घेऊया. इथे मी मोदक मोल्डला छान तूप लावून घेतलेलं आहे. आता यावर आपण तयार करून घेतलेलं ओट्सचं मिश्रण छान साच्याला दाबून घेऊया अशा पद्धतीने, किंवा तुम्ही गोळा करून त्यात आतमध्ये घालून पूर्ण साच्याला लावून छान पोकळी तयार करून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी हे मोदक तयार करून घेणार आहे. आता साचा आपण बंद करायचा आणि नंतर आतमध्ये ज्या ज्या ठिकाणी आपलं पीठ लागलेलं नाही आहे त्या ठिकाणी व्यवस्थित हे पीठ लावून याची छान पद्धतीने अशी पोकळी तयार करून घेणार आहोत. पोकळी अगदी व्यवस्थित झाली पाहिजे, कुठेही ही पोकळी सुटता कामा नये. आता ह्या पोकळीमध्ये आपण तयार करून घेतलेलं सारण, ड्रायफ्रूट्स आणि खजूरचं जे सारण तयार करून घेतलं आहे ते अशा पद्धतीने आपण यात भरून घेऊया आणि वरच्या साईडनी पुन्हा ओट्सचं मिश्रण छान दाबून घेऊया आणि हळूवारपणे हा मोदक आपल्याला खोलून घ्यायचा आहे. आपला मोदक तयार झाला आहे. मोदक खोलताना अतिशय सावधगिरीने हा मोदक खोलायचा आहे, जेणेकरून हा तुटला नाही पाहिजे.
वा, किती छान मोदक तयार झाला आहे हा. अशाच पद्धतीने आपण उरलेले सर्व मोदक बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर कळ्या याला आलेल्या आहे आणि कलरही अगदी छान आलेला आहे. अशाच पद्धतीने आता उरलेलेही मोदक मी बनवून घेतले आहे. अतिशय हेल्दी, झटपट आणि त्याचबरोबर अगदी चविष्ट अशी ही रेसिपी आहे. बाप्पासोबत अगदी लहान मोठे सगळ्यांना आवडतील आणि कुठल्याही प्रकारचा गिल्ट न घेता हे मोदक खाऊ शकतो. असे हे आजचे चॉकलेट मोदक without चॉकलेट तयार झाले आहेत. आता हा मोदक मी तुम्हाला कापून दाखवते. आतलं स्टफिंग कसं आहे हेही दिसेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चटपटीत आणि नाविन्यपूर्ण रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.